श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय, स्वये भक्त प्रारब्ध घडवी हि माय.
Om Swami Samarth Sadhana Kendra प्रस्तुत साधक स्वामींचा.
नमस्कार मंडळी, आजचा जरा विषय थोडासा वेगळा आहे, पण मी ज्या झाडाखाली बसलो आता ते झाड तुम्ही बघित असेल, हा एक वेगळ्या जातीचा आवळा आहे ज्याला बिंबळ असं म्हणतात. लांबडा असा आवळा आहे, छानपैकी एकदम आंबट आहे. म्हणजे मुलींना आणि बायकांना ही म्हणजे पर्वणी आहे. ह्याच्यात जर घुसल्या ना, मला असं वाटतं या सगळ्या महिला एकही ठेवायची नाही बघा झाडावरती हा आवळा किंवा तो बिंबळ. तो मिठात आणि तिखटात बुडवून जर खाल्ला ना तर आणखी छान लागतो. विशेषतः ह्या आवळ्याचं वैशिष्ट्य असं, पित्ताचे त्रास कमी होतात. म्हणजे ज्यांना पित्त भयंकर आहे अशांसाठी खरं म्हटलं तर पित्तामध्ये आंबट खाऊ नये असं म्हणतात. हे उलटा इलाज याला. म्हणजे ज्याला प्रचंड पित्त आहे, पित्ताचा त्रास होतोय, उलट्या येत आहेत किंवा चक्कर येते किंवा अशा तऱ्हेचे काही आहेत, अशांनी हा आवळा जरूर खावा. आमच्याकडे बारमाही हा आवळा आहे आणि भरपूर आवळा येतो. तुम्हाला मी दाखवतो पण. हा बघा, हा अशा तऱ्हेचा आवळा आहे, हा खूप छान लागतो. मी माझ्या तोंडाला पाणी सुटायला लागलं. हा बघा, आणि खूप सुंदर आवळा आहे हा. हा मिठात आणि तिखटात बुडून खायचा. तर मंडळी, आपण आता एक वेगळ्या विषयावर बोलणार होतो. झाडाखाली बसल्यावर झाडाची माहिती दिली आवळा, कारण एखाद्या वेळेला तुम्हाला दिसेल तो, मग तुम्ही विचाराल मला की काका मागे आम्हाला बरी फळं दिसतात, ते झाड कुठलं? शंका नको म्हणून सांगून ठेवलं की हे बिंबळ आवळ्यातलीच एक जात आहे, वेगळी जात आहे. तर मंडळी, मला बऱ्याच लोकांनी असं विचारलं आत्ताच्या ह्याच्यामध्ये की आम्ही महिलांनी गुरुचरित्र वाचलं तर चालणार आहे का? खरं सांगायचं तर गुरुचरित्र हे गुरुच्या परवानगीशिवाय वाचूच नाही. बायकांनी वाचायला काही हरकत नाही. खरं सांगायचं तर कुठल्याही देवाची कुठलीही साधना कुठल्याही बायकांनी केली तरी चालणार आहे. हा आपल्याकडे उगीचच काहीतरी अवडंबर करतात, हे ह्या बायकांनी वाचू नये, त्यांनी ते वाचू नये, त्यांनी ते वाचू नये. कशासाठी? महत्वाचं असं याच्यामध्ये की तुम्ही साधना करताना तुम्हाला उग्र साधना करायची आहे का? म्हणजे काही लोक विचारतात आम्हाला की आम्हाला तांत्रिक विद्या शिकायची आहे, मांत्रिक व्हायचं आहे.
ठीक आहे, तंत्र मंत्र यंत्र ह्या विद्या आहेत, जागृत आहेत, अनेक त्यातले बाप माणसं आहेत, आजही आहेत, पाहायलाही मिळतात. पण तुम्हाला किती पचतंय? म्हणजे मला मनामध्ये फक्त येतं असं, मला अनेकांनी प्रश्न पूर्वी विचारले की आम्हाला तांत्रिक विद्या शिकायला तुमच्याकडे यायचं आहे. मी नाथ संप्रदायाचा असल्या कारणाने ह्या सगळं कोळूच झालंय माझं. अनेक जण विचारतात की आम्हाला तांत्रिक विद्या शिकायची आहे तर आम्ही काय करू? त्यांना पहिल्यांदा मी असं विचारतो की डोकं तुम्हाला घरी ठेवून यायला लागेल. तर म्हणजे असं की मी जे सांगेन ते तुम्ही करण्याची तयारी आहे का तुमची? ती जर तयारी असेल मानसिक तरच या, नाही तर येऊ नका आणि या फंदातही पडू नका. म्हणजे यांत्रिक विद्या, तांत्रिक विद्या, मांत्रिक विद्या ह्याच्यामध्ये जर तुम्हाला तुमची अक्कल जर तुम्ही ठेवून देणार असाल आणि गुरु सांगेल हे ऐकणार असाल आणि प्रामाणिकपणे करणार असाल तर ह्या गोष्टीचा फायदा तुम्हाला होईल, अन्यथा नाही. म्हणजे फसण्याची शक्यता याच्यात खूप जास्त असते. म्हणजे लोकांना कसं असतं, मी आज गुरुमंत्र घेतलाय, उद्या लगेच मला दिसायला पाहिजे, असं होत नाही. मी आज 40 वर्ष या क्षेत्रामध्ये आहे, अजूनही धडपडतोच आहे, अजूनही काही गुरु बाप माणसं आहेत त्यांच्याकडे शिकतोय अजून काय काय मी शिकण्यासारखं भरपूर आहे हो, पण शिकण्याची सवय पाहिजे. आणि ज्यावेळेला आपला गुरु एखादी गोष्ट तुम्हाला सांगत असेल ना, तेव्हा मध्ये बडबड न करता ऐकून घ्यायला शिका. मी बऱ्याच ठिकाणी जातो, बऱ्याच ठिकाणी बोलतो, तर लोक आपलं स्वतःचं सांगत बसतात, म्हणजे ऐकून आपलं काहीच घेत नाहीत. शेवटी कसं होतं की 4 तास बसला का, 5 तास बसला का, शेवटी त्यांना आपल्याला जे सांगायचं असेल त्याला कधी कळत नाही, तर त्याचंच सांगत बसतो. तेच आपण ऐकून घ्यायचं, त्याचं ज्ञान आपण ऐकून घ्यायचं, आपल्या ज्ञानात आपण बदल करायचा आणि घरी जायचं. त्यामुळे अशा अनेक लोक माझ्याकडे येतात, आम्हाला हे शिकायचं, आम्हाला ते शिकायचं. शिकवायला काही हरकत नाही हो, तुमची प्रामाणिकता किती आहे त्याच्यामध्ये. बेसिकली तुमचं डेअरिंग आहे का? मी म्हणून ह्या सगळ्या डेअरिंग लागतं, मानसिकता तुमची मजबूत लागते. आपल्याकडे एवढंसं काय झालं की तसं एवढं काही करणारी मंडळी खूप आहेत आपल्याकडे. मग त्याला अंधश्रद्धा किंवा आणखीन होतं. अंधश्रद्धा म्हणजे मी म्हणेन काही गोष्टीमध्ये आहे, म्हणजे गुरुचरित्र बायकांनी वाचून ही अंधश्रद्धाच आहे ना. म्हणजे मी असं म्हणून कुठल्याही पोथ्या ह्या वाचल्या काही हरकत नाही. म्हणजे अंधश्रद्धेचे लोक मध्ये खूप काम करत होते, खूप छान काम करत होते काही लोक. पण मला असं वाटतं की जिथं खरोखर खरं आहे, जिथं सत्य आहे, ते सत्यच आहे. म्हणजे तुम्हाला जर शिकायचं असेल प्रामाणिकपणे आणि व्यवस्थित नीट समजून घेऊन, तर माझ्याकडे नक्की या. म्हणजे मी लोकांना सांगितलं, म्हणजे आता काय बरेच लोक, म्हणजे कितीतरी लोक पूर्वीपासून मला विचारतायत की आम्हाला ही विद्या शिकायची. अहो पण तुम्ही आलात तर शिकवेन ना मी. नाही मग आम्हाला ते असं होत नाही.
मी माझ्या वेळातनं वेळ काढून तुमच्याकडे येईन आणि शिकेन तर त्याच्यामध्ये तुम्ही कधी मोठे होत नाही, तुम्हाला ते शिकलं जात नाही, मी ते शिकवत नाही. जर तुम्हाला पूर्ण वेळ त्याला द्यायचा असेल आणि खरोखर मनापासून शिकायचा असेल तरच ते शिकवण्यामध्ये आणि शिकण्यामध्ये मजा आहे. कोणीतरी काहीतरी करतंय म्हणून मला तात्पुरतं वाटतंय आणि मी त्याच्यासाठी म्हणतो की मला पण शिकवलं पाहिजे. कधी शिकणार तुम्ही? नुसतं बडबड करणार. म्हणजे आमच्याकडे लोक येतात, त्या झाडाबाहेर बघतात, लोकांना आम्हाला पण काहीतरी करावं असं वाटतंय. हे वाटतच राहतं नुसतं आयुष्यभर. किती लोक करतात मला माहीत नाही. म्हणजे आमच्याकडे काही महिला पण आल्या होत्या आणि त्या म्हटल्या की आम्हाला तांत्रिक विद्येबद्दल भयंकर उत्सुकता आहे आणि तांत्रिक विद्या आम्हाला शिकायची आहे. म्हणजे काय असतं, तर तुम्ही शिकवाल का? मी स्पष्ट गोष्टी त्यांना काय सांगितल्या, म्हणलं इतकं सोपं नाही आहे ते, तुम्हाला जे वाटतं ते किंवा तुम्हाला कोणी सांगितलं असेल ते इतकं सोपं नाही आहे ते. तुमची मानसिकता तयारी किती आहे? जेव्हा काहीतरी सांगतो त्यांना हे काय, हे असं असं साधनेमध्ये, हो असंच असतं, पण हे तुम्ही केलं तर तुम्हाला करायला काही नको, बडबड मात्र भरपूर करायला पाहिजे. मग हे असंच का, ते तसंच का, प्रश्नच खूप. गुरु परंपरा आहेत ह्या सगळ्या. आमच्या गुरूंनी जे आम्हाला शिकवलं तेच आम्ही तुम्हाला शिकवणार आहे. आमच्या मनाचे श्लोक काही नाही, कारण गुरु जे आम्हाला शिकवतात तेच आम्ही दुसऱ्यांना शिकवतो ना. आम्हाला वेगळं काय आमच्याकडे आहे? काही नाही आहे. मग गुरुने आम्हाला जसं वागवलंय तसंच तुम्हाला आम्ही वागवणार, वेगळं काही नाही त्यात. पण हे सगळं कळल्यानंतर मग त्यांच्या लक्षात येतं, अरे बापरे हे असं आहे, आम्हाला वाटलं फार सोपं असेल, कारण कोणतरी त्यांना सांगितलं असतं अगदी सोपं आहे. 11वी व्हायला तुमच्या 11 वर्ष जावी लागतात, ग्रॅज्युएट व्हायला तुमची कंप्लीट 15 वर्ष जावी लागतात. एका दिवसात नाही ग्रॅज्युएट होत आहेत. आता हल्ली लोक बाहेर ना बसतात आणि मग ग्रॅज्युएट होतात, पण बाहेर बसायला सुद्धा तुमचं वय तेवढं असावं लागतं, म्हणजे तेवढी वर्ष गेलीच ना. मग ह्या तंत्रविद्यामध्ये, यांत्रिक विद्यामध्ये आणि मंत्रविद्यामध्ये इतकं सोपं आहे. आज शिकलं की उद्या आलं नाही. आपल्याकडे अनुष्ठान करायचं म्हटलं ना की पहिल्यांदा विचारतात आम्ही नॉनव्हेज खाणं कधी बंद करू. अरे तू खाण्यावरच्या तुझ्या अजून तुझ्या ज्या सवयी आहेत त्या अजून तू बदलल्या नाहीयेस. मग नॉनव्हेज चालतं का, मग हे चालतं का, मग ते चालतं का, इतके प्रश्न असतात ना लोकांना. ह्या प्रश्नांची उत्तरं देता देता जवळजवळ निम्मा आयुष्य त्यातच जातं, उत्तर देण्यातच. करत तर कोणी काही नाही, फक्त विचारत राहायचं. तुमचं पाहिलं ना तर मलाही वाटतं काय ते काय तात्पुरतं टेम्पररी. प्रत्यक्षामध्ये किती जण येतात. आता माझ्याकडे एवढी लोकं शिकून गेली, काय केलं? अर्धवट, सगळं अर्धवट आहे.
पुढे लग्न झाली त्यांची, लग्न झालं की बोंबललंच मग सगळंच. मग ती येणारी बायको जर त्यातली असेल तर बरं आहे, नसेल तर म्हणणार काय करताय तुम्ही, कोणी सांगितलं तुम्हाला रात्री साधना करायला, रात्री चांगल्या छानपैकी झोपा, गप्पा मारा, ती साधना काय करत बसता तुम्ही? सुरू होतं उलटं. आणि मग जे काय शिकलेलं असतं, जी काय वर्ष घालवली असतात ती पुन्हा जातात, पुन्हा शून्यामध्ये येतात आणि म्हणतात आयुष्यात आपण काही मिळवलंच नाही. असं नाही येते. तुम्हाला शिकायचं असेल प्रामाणिकपणे काही वेळ द्या, माझ्याकडे नक्की या, तुम्हाला मी नीट समजून सांगेन. आणि मी अतिशय परखड बोलतो बरं का, आतल्या बाहेर आपल्याला असं काही नाही. जे माझ्या गुरूंनी मला शिकवलं तसंच शिकवतो सगळं मी. म्हणजे माझ्या गुरूंनी मला सांगितलं आणि मी काहीतरी मनाच्या त्यात टाकतोय, अजिबात नाही. त्यांनी जी परंपरा मला घालून दिली त्या परंपरेत मी गोरक्ष आखाड्याचा आहे. माझे गुरु बृहस्पतीनाथजी, त्यांनी जे मला शिकवलं ते सगळं मी बोलतो. आज अनेक आखाड्यातली माणसं माझ्याकडे इथे येतात, राहतात इथे. म्हणजे नुसतं असं नाही, अनेक धर्मातली धर्मगुरू पण माझ्याकडे इथे येऊन राहतात. त्यांनी जागा खूप छान वाटते, राहतात. मलाही बरं वाटतं की लोक आपल्याला आले. पण ज्यांना शिकायचं आहे त्यांच्यासाठी अट एकच की मला प्रश्न नाही विचारायचे. प्रश्न विचारणार असाल तर माझ्याकडे येऊ नका शिकायला, स्पष्ट बोलतो मी. कारण त्या प्रश्नांमध्येच 10 दिवस जातात, एवढे प्रश्न तुम्हाला पडलेले असतात. मग 10 दिवसानंतर मी कधी शिकवणार तुम्हाला, तुमच्यात कधी ते बिंबणार आणि तुम्ही साधना कधी करणार? मला असं म्हणायचं आहे की तंत्र, यंत्र, मंत्र हे दिसायला खूप छान आहे, शिकण्यासाठी वेळ असेल, विशेषतः महिलांना सांगतो, कारण काही महिला मला विचारतात की आम्हाला ही विद्या शिकायची, आम्हाला ही विद्या शिकायची, आम्हाला ही विद्या शिकायची आहे. पण इतकं सोपं नाही आहे ते. आधी घरप्रपंच नीट नीटका करा आणि मग या आमच्याकडे. त्यातनं वेळ मिळाला तर, तो पण वेळ कसा पूर्ण देणार असाल तर. टाइमपास म्हणून अध्यात्म नाही. काहीतरी टाइमपास करायला पाहिजे म्हणून अध्यात्मात जायचं तर नाही, होत नाही. तर म्हणजे लक्षात ठेवा, गुरुचरित्रच काय, कुठल्याही चरित्र, कुठलंही अनुष्ठान कोणालाही केव्हाही कसंही करता येतं, करू शकतात. फक्त गुरु तुमचा चांगला असावा लागतो. आता तो गुरु कसा हे मी कसं सांगणार? माझे गुरु सॉलिड होते हे एवढं मला माहिती, बाकीच्यांबद्दल मला माहीत नाही. पण माझ्या गुरूंनी मला जे शिकवलं तसंच मी केलं, तसंच उभं केलं, तसंच शिकलो, तसंच करतोय. तुम्हाला शिकायला यायचं असेल तर डोकं घरी ठेवा, म्हणजे प्रश्न घरी ठेवा आणि माझ्याकडे या. मग छानपैकी मी तुम्हाला सगळं व्यवस्थित शिकवतो आणि व्यवस्थित सांगतो. पण मग असंच का, ते तसंच का, असं जर विचारणार असेल तर माझ्याकडे येऊ नका शिकायला. प्रकल्प बघायला सगळेजण या, तो छानपैकी तुम्हाला दाखवेन. पण शिकायचं म्हणलं की काही अटी आहेत, काही नियम आहेत, ते जर पाळणार असाल आणि व्यवस्थित करणार असाल तरच शिकायला या. तर मंडळी, गुरुचरित्र बायकांनी वाचलं तरी चालणार आहे. खाण्यापिण्याचे तुमचे काय लाड असेल ते पहिले सगळे कंप्लीट करून घ्या, मग देवाचा वाचा, काही हरकत नाही. चला भेटूया लवकरात लवकर आपण एका वेगळ्या विषयाकडे.
तर मंडळी, आपल्या केंद्रामध्ये संस्कारित राशी नक्षत्रवनाची नक्षत्र परिक्रमा ही सुरू झाली आहे. ही नक्षत्र परिक्रमा तुम्ही सहकुटुंब सुद्धा करू शकता. तसंच तुमच्या राशी नक्षत्राप्रमाणे तुमच्या आराध्य वृक्षाची साधना सुद्धा तुम्ही इथे करू शकता. तसंच इथे राहून तुम्ही वृक्षांची सेवा करणं, साधना, अनुष्ठान, पारायण सुद्धा संपन्न करू शकता. आमचा पत्ता आहे.